श्रावस्ती बुद्ध विहार बार्शी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. आज सकाळी ठीक 8 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त श्रावस्ती बुद्ध विहार बार्शी येथे अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. प्रथम मातोश्री रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्मा कदम, उपाध्यक्षा विश्रांता काळेगावकर, सदस्य अश्विनी सरवदे, शोभा मोरे व अर्चना कसबे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्धांचे पुष्प, दीप व धूपाने पूजा करण्यात आली. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मातोश्री रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमांना प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विष्णू कांबळे व श्रावस्ती बुद्ध विहाराचे प्रसिद्धी विभाग प्रमुख नागनाथ सोनवणे यांनी पुष्पमाला अर्पण केली. बौद्धाचार्य आयु दीपक कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्ध वंदना त्रिशरण पंचशील घेण्यात आले. त्यानंतर प्रमुख वक्ते माननीय भीमराव कदम यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनावर मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रम ट्रस्टचे ज्येष्ठ सल्लागार माननीय प्राध्यापक डॉक्टर TS More व ट्रस्टचे उपाध्यक्ष तुकाराम गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सांगता खजिनदार प्राध्यापक डॉक्टर शशिकांत गायकवाड यांनी केली. कार्यक्रमास ट्रस्टचे कार्यवाहक राम कसबे, संतोष केदारे, अविनाश काळेगावकर व संजय सरवदे, दत्ता शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या संपन्नतेनंतर प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट व मातोश्री रमाई महिला मंडळाच्या वतीने सर्वजण एकत्रित येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महामानवास अभिवादन करण्यात आले. पुतळ्याजवळ प्राध्यापक D. D. Maske यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर थोडक्यात मनोगत व्यक्त केले. मातोश्री रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा माननीय रेश्मा कदम व श्रावस्ती बुद्ध विहाराचे कार्यवाह माननीय भीमराव कदम यांनी श्रावस्ती बुद्ध विहाराच्या बांधकामाकरिता रुपये 5000 धम्मदान जाहीर केले. यावेळी प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट, मातोश्री रमाई महिला मंडळ, नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्था, नालंदा बुद्धविहार, धम्म सहारा ग्रुप व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फ्रंटचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात हजर होते. प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विष्णू कांबळे यांच्या रक्तदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधी बोलताना संस्थेचे अध्यक्ष श्री विष्णू कांबळे यांनी सांगितले.
अरहं सम्मा सम्बुद्धो Bhagavā buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu.